Krishna Andhale माझ्याकडे येऊन राहिलाय, त्याच्याविषयी आपल्याकडे पुरावे असल्याचं म्हणणं एका वयस्कर महिलेनं मांडलं होतं आणि त्या महिलेविषयीच धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. ती महिला नेमकी कोण आहे, कुठली आहे, जाणून घ्यायचं या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला निर्घृण हत्या झाली. त्यानंतर त्यांच्या हत्याकांडातील 7 आरोपी हे अटकेत आहेत, तर 8वा आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही 4 महिन्यांनंतरही बेपत्ता आहे. तरी याच कृष्णा आंधळे संदर्भात आपल्याकडे महत्त्वाचे पुरावे असल्याचा दावा करत एक वयस्कर महिला संतोष देशमुखांच्या मस्साजोगमधल्या घरी पाहायला मिळाली. ही महिला 21 ते 22 एप्रिल म्हणजे मागच्या 4 दिवसांपूर्वी या अज्ञात महिलेचा वावर खरं तर देशमुखांच्या घरी पाहायला मिळाला. त्या दिवशी या महिलेनं कृष्णा आंधळेविषयी माझ्याकडे महत्त्वाचे पुरावे असल्याचा दावा केला होता आणि तिथे एकच खळबळ उडाली होती. पण आता त्या महिलेसंदर्भातच मोठी माहिती समोर आली आहे. आता ही महिला नेमकी कोण आहे, तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला मस्साजोगमध्ये धनंजय देशमुख यांना भेटली होती आणि रत्नागिरीतल्या खेडशी गावातली रहिवासी आहे. खेडशी गावातील या महिलेच्या घराला सध्या कुलूप लागलंय, पण ती महिला मानसिक रुग्ण असल्याची प्राथमिक माहिती सूत्रांनी दिली आहे. त्या महिलेचा स्वभाव हा लहरी आणि काहीही बरळण्याची तिला सवय असल्याचं पोलीस तपासात उघड झाल्याचं कळतंय. टीव्हीवरील बातम्या पाहून त्यातील व्यक्ती म्हणजेच संतोष देशमुखांना न्याय देण्याची या महिलेच्या मनात भावना होती. त्या दृष्टीनं या रत्नागिरीतल्या महिलेनं बीडच्या मस्साजोगपर्यंत प्रवास केला होता. याच महिलेनं संतोष देशमुख यांच्या घरातच आंघोळ करण्याचा हट्टही धरला होता, पण पोलीस आल्यानंतर तिनं नाव सांगण्यास नकार दिला आणि मग पुढे ती बसमध्ये बसून पुढे रवाना झाली. महिलेच्या घरातील कुटुंबियांची सुद्धा पोलिसांनी प्राथमिक चौकशी केल्याची सूत्रांची माहिती आहे. या महिलेचं नाव जरी समोर आलं नसलं तरी ही महिला रत्नागिरी जिल्ह्यातली असल्याचं कळतंय. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या मस्साजोगच्या घरी गेलेली महिला मनोरुग्ण असल्याचं सुरुवातीला तरी सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. तरी आता ती महिला नेमकी कोण आहे याचा शोध अजूनही सुरूच आहे, पण बीड पोलिसांकडून मात्र रत्नागिरी पोलिसांकडे या संदर्भात अजूनही कुठलीच चौकशी झालेली नाही किंवा विचारणा झालेली नाही. तरी फरार आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती लागणार का, या महिलेचं आणखी वास्तव काय हे तर येणारा काळच सांगेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.